प्रणिती ताई म्हणले आता गेले म्हणले भाजपची पीटी मी वंचित ताई तुझा भाऊ म्हणून मी सांग मी सांगतो सांगतो तुझा भाऊ म्हणून निरोप देणार तर जाऊन द्या नाही तर फोन लावून द्या ताई मी भाऊ म्हणून सांगतोय तुमचे वडील कोर्टामध्ये पट्ट्यावाले होते कोण होते पट्ट्यावाले होते तुझे वडील म्हणत होते ताई कोर्टासमोर तू कुठल्या पुळीतली आहे कुठल्या वंशातले मी बोलणार नाही ताई कारण भारतीय संविधानात संविधाना दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकर नावाच जर वंश जन्माला असत पाच वर्ष काताडे काढायची पाय जनवराला मिळाले जनवराचे माता काढायची पाळी तुझ्या फक्त बाबासाहेब आंबेडकरांची कृपा आणि ताई तू आमदार पण झाले थोडी जाणीव ठेवून सोने जाणीव ठेव त्या घरा घराचे लय उपकार लय आहेत चौथी पिढी आहे उन्हात फिरती आहे सकाळी आल्यानंतर मला जेवण करायचं कधी नको म्हणले मोर्चा झाल्यावर जेवण करू हे लागतं हे लागतं हे कुणाच्या नाही कुणाला येत नाही त्यांनी दिलं म्हणून तुम्ही आज मध्ये फिरताय नाही तर तुम्ही आल्यानंतर लोक नाक दाबत होते कारण तुम्ही काताडे काढीत होते बाबासाहेब <laughs> अब राजकारण मिळालेलं आहे बाबासाहेब जन्मधान असताल तर तुमची काय अवस्था झाली असती म्हणून मी कोलड्याचं कोरग नात पोरग या घरासोबत एक मिनिस्टर राहतोय हे नाही या ठिकाणी महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो लढाई लढायची आहे